नंतर मात्र पिंजऱ्यातच झाला जेरबंद पिंजऱ्याला हुलकावणी देणारा बिबट्या देवडालीत जेरबंद झाला देवडाली, देवडाली, जेर देवडाली कॅम्प येथील आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मड्यात अशोक गोडसे शे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय मात्र या परिसरात अजूनही मादी व तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याने नागरिकांनी सांगितले गेल्या काही महिन्यापासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता तेथील नागरिकांना अनेकदा त्याचे दर्शन झाले होते परिसरातील अनेक पाळीव प्राणी त्याने भक्ष केले त्यामुळे येथील सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली त्यानुसार गेल्या आठ दिवसापासून वन विभागाने अशोक तुकाराम गोडशे यांच्या मळ्यात पिंजरा लावला बुधवार दिनांक बारा रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला त्याच्या डरकाडीने परिसरात खळबळ उडाली तातडीने नागरिकांनी वन विभागाला याची माहिती दिली असता वन विभागाचे अधिकारी विजय पाटील सह अशोक खानझाडे अंबादास जगता पांडुरंग भांगरे घटनास्थळी आले त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोपाटिकेमध्ये हलविला दोन वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्याप या परिसरात बिबट्याची मादी व तिचा बछडा मुक्तपणे संचार करीत असल्याचा नागरिकांचा दावा आहे त्यांना पकडण्यासाठी वन विभागाने पुन्हा या परिसरात दुसरा पिंजराला लावावा अशी मागणी अशोक गोडसे सिद्धार्थ पगारे गौतम गजरे दर्शन गोडसे पवन गजरे मिथिलेश गरुड दीपक गोडसे प्रभाकर गोडसे शंतनू ठोमरे सुयेश गोडसे किरण बेरड सह स्थानिक नागरिकांनी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल देवळाली कॅम्प नाशिक अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा